असं वाटतं ना, लय भारीच वाटतं. आई माऊलीचा काय आणणार आहे मावशीला?
सरप्राईज आहे.
काय आहे उद्या मावशीचा काय बोलतं, विषय आहे का?
बर्थडे?
तर उद्या ना रेणुकाचा बर्थडे आहे ना रेणू? काय बोलतो, गरबा खेळतोय. हॅलो, नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज मी देवीच्या इथूनच सुरुवात केली आहे, बघू शकता तुम्ही. <laughs> लेट झालं आज ना, काय ग वेणी आणायला लेट झालं. संध्याकाळी 7 वाजलेत, 7 वाजले असतील ना, काय बोलतं. आणि बघू शकता तुम्ही कोण आलंय आज, निधी सर आलेत. तर आहे बाय आले, बाय घरी आहे पण, आणि आज डायरेक्ट त्यांनाच घेऊन आले वेणी घेऊन ना. <laughs> आणि सुरुवात डायरेक्ट मी आई माऊलीच्या इथूनच केली आहे. तर कसं वाटतंय? हा, भारी वाटतंय. मग ए तंश, काय करत? हा लाजतोय तो. <laughs> चला मग आता वेणी घाल. हा हा, ही काय, ही बघा वेणी बघा. आजचा कलर आहे ग्रे ना, म्हणून वेणी बघा. काय चाललंय? तर तुम्ही पाया तरी पडलास का? हा, परत येशाल ना? आता फक्त रील पुरते आल्यास का? हा, काय करशील नाही ना? झोप आले वाटतं. हा, हे घ्या बाबू तुला कसली जागरण. मम्मीला दे तुझ्या वेणी.
चला घरी.
नाही नाही, नंतर येशाल ना का जाशाल नंतर? ही बघा आरतीला आले रेश्मा बाय, मस्त दिसते ना? आता तोंड धुवलं मी सकाळपासून आले तरी ना. काय काय आणलं बाईनी? मोतीचूर. हे बघा. हा घालते.
खायला नाही भेटला शुक्रवार असतं त्या.
ए घे. काय काय आंबट नसतं पण काकी त्याच्यात. माझे कपडे मला किती छान आहे सगळ्यांपेक्षा.
कोणाचे दाखव?
माझे हे काय ना, छान आहेत ना काकी? माझ्या घेऊन नका हो माझी.
नाही, अगरबत्ती पेटीला. वास कमी नाही कारण
एक जण बाकी राहील.
कोण?
करिश्मा.
हा.
करिश्मा ना, म्हणजे दाराशी असत ना.
ती नाही येत जास्त ना.
नाही,
ती दारात असते त्यांच्या.
त्यांचं आपल्यासारखंच असतं सगळं, मग ती नाही यायला.
ती बिझी असते जरा.
मग
बाई सुषमा येऊन गेली.
येऊन गेली ना त्या दिवशी, आलेली रात्री पाया पडायला.
मी नाही आली तेव्हा असणार त्या दिवशी.
हा. की जय सुख करता
करता दुखहर्ता
सर्वांगी
सुंदर शेंदुराची कंठी जडते माळ मुक्ता फळाची. जय देव पूर्ती जय देव जय देव रत्न खचित वराती गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा
हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
झुंझुनती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी बाळा. तेथून या जनी देवी युगे 28 विटवरी उभा वा मांडीव रखमाई दिव्य शोभा. राम जनार्दनी पायी मस्तक ठेविले मस्तक ठेविले. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण. योग तुझा घडावा तुझे कारणी देव माझा पडावा.
सगळं सर.
देव सर्व कालेषु सर्वदा. अंबे मात की जय. जय भवानी जय अंबे. जय भवानी जय अंबे. जय भवानी जय अंबे. अंबे मात की जय.
छाता खोल. राहू दे.
मोबाईल आहे.
पाऊस पडतोय.
काय करतो बाईने? काय आणले? मोतीचूर, नारळ, वेणी. जवळ वरती भर जा. काय आणणार आहे मावशीला?
सरप्राईज आहे.
काय आहे उद्या मावशीचा काय बोलतो विषय आहे का?
बर्थडे.
तर उद्या ना रेणुकाचा बर्थडे आहे ना रेणू? काय बोलतो, गरबा खेळतोय?
लय पाऊस पडतोय.
जाम पाऊस पडतोय आणि आम्ही पाया किती वाजता पडतो माहितीये का तुम्हाला? रात्रीचं किती वाजले? 11 वाजले. आणि निधी बघू शकता. निधी काय मग?
बघ आता काय लगेच मावशीला काहीतरी सरप्राईज आहे.
हा काय मग मावशीला काय आणलंय? <laughs> कसं
तेव्हा बाजूला.
तर काय बोलत बाई? काय पाया पडतो, सगळी पाया पडतात.
मावशी
तू पाया पडलास? नंतर पड. अरे राहू दे, नंतर पड तुझे.
अरे जा अरे जा, ब्लॉगर जा तू, ब्लॉगर जा.
हा वरती जाऊन. अरे थांब, मी ब्लॉगर मगशी आहे, थांब. पाय मी दररोजची येते बाबू मी आया.
हा जा पाया पडा.
हा
लय भारी वेणी वाटते.
भारी वाटते ना?
जराशी मागं गेले का एक साईड?
हा
ही साईड मागे गेले का?
नाही बरोबर आहे. काय घरी नुकाऊ लय भारी.
रेणुका सोबत फोटो काढ ना, फोटो ठेवायला.
हा हा काढताय. कशी वाटते वेणी? कशी वाटते बाय? मग अशी तिघी दोघी जणी पण एकत्रच बसलेली ना वेणी करायला.
मी पण होतो, तू नव्हती.
तू पण होतीस, मी भाकरी करत होतो बाई. काय अबू ते रबर असं वाटतं ना, लय भारीच वाटत. आई माऊलीचा
दो दो
काय बोलतो म्हणजे जेवलास का?
खाया मैंने, खाया खाया खाया.
खाया. लय लवकर आल्यावर पाया पडाल ना आपण. तर मला भरपूर कमेंट आले आहेत. जेव्हा मी पालखीच्या टायमाला रत्नेश्वरीच्या वारा आलेला ना अंगात माझ्या देवीचा, तेव्हापासून भरपूर कमेंट येत आहेत का ताई वारा दाखवा, वारा दाखवा, खेळत नाही का? खेळतो, पण आता यंदा म्हणजे यावेळेस आता कधी पण येऊ द्या आधीमध्ये, तेव्हा मी तुम्हाला नक्की वारा दाखवीन ना.
हा
कारण की भरपूर कमेंट येतात ना मला.
हा
सगळ्या कमेंट म्हणजे गणपतीचे व्हिडिओ असू दे का कुठले असू दे, त्याला कमेंट तेच आहेत का ताई अंगात आलेला वारा दाखवा ना.
हा हा.
आता कधी पण जेव्हा येईल ना तेव्हा मी अंगात आलेला वारा नक्की तुम्हाला दाखवेन ना. <laughs> तर चला मग.